जय शिवराय. एक मराठा लाख मराठा. <clears throat> भावांनो, काल अं, नांदेडला सभा झाली म्हणे बुधवार. आ काल बुधवारी नांदेडला सभा झाली म्हणे. काय पब्लिक होती राव, बापरे. तो बिना दाढी मिशीवाला काय म्हणला माहिती का? हजारोच्या संख्येत होती. पुन्हा काय म्हणला? जरांग्या पाटलाच्या जरांग्याच्या भाषेत म्हणजे लाखो संख्येत होती. खाल्ला ना जरांगे पाटलाचा, खाल्ला ना काय? अरे येऊन जाऊन जरांगे पाटलाला का टार्गेट करतो रे? हे बघ ना, दिसतं ना, हे दैवत आहे आमचे पाटील. कशाला तो टार्गेट करतो रे? झाकण झुल्या डुप्लिकेट नवन्या वाघ मार्या. जंगलमध्ये किती वाघ होते बघितले का आता? लोय होते, पण पाटील आला ना, सगळे गांडीला पाय लावून पळून गेले. नवन्या, मला एक तुला विचारायचं आहे, येऊन जाऊन येऊन जाऊन मरा जरांगे पाटील आणि मराठ्याला का टार्गेट करतो रे तू? आ का मराठ्याचा खाल्ला? तुझं वक्तव्य तुला दाखवतो मी. तू मराठ्याचा खाल्ला का नाही काल नांदेडमध्ये? का खाल्ला? तुला मराठ्याचा आवडतो का? जरांगे पाटलाचा खाऊ खाऊ तो थकला तू, आता मराठ्याचा आवडतो का तुला? आम्ही कुठल्या ओबीसी बांधवाला टार्गेट केलं का? ओबीसी बांधवाचं कुठल्या नाव घेतलं का? कुठल्या ओबीसी बांधवाला आम्ही बोललोत का? कुठला मराठा बोलला का? नाही. पण तू येऊन जाऊन मराठ्याला, येऊन जाऊन जरांगे पाटलाला, येऊन जाऊन मराठ्याला, येऊन जाऊन जरांगे पाटलाला. अरे अरे झाकण झुल्या डुप्लिकेट, तू काही कर, तू काही कर, तो भांडण कोणाशी आहे? सरकारशी. तू सरकारला भांडायला तिकडे मुंबईला जाना, तरपड ना, पाच पन्नास शंभर काय तो घेऊन. पण आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील हे आमचं दैवत आहे, राहणार. आणि त्यांना तो टार्गेट केला तो हा जवान मारायला तयार आहे, याच्यात काही डाऊट नाही. पण संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटलाला ओ आमच्या मराठ्यांना टार्गेट करायचा प्रयत्न बंद कर. काय नवनाथ वाघमारे सर, लक्ष्मण हाके काय म्हणला काल? दिवाळीचं खायला जरांगे पाटील आमच्या घरी आले तरी काय अडचण नाही, त्यांचं माझं काय वैर नाही, बरोबर आहे ना? मग तुझं आणि माझं काय वैर नाही काय, पण निजामाच्या अवलाद मराठे आणि जरांगे ह्या गोष्टी बोलशील तर तुला ह्यो ह्या माझ्या डोंगर पट्ट्यातून, हे डोंगरपट्टा कुठला आहे, बीडमधून आव्हान करतो हा मराठा मावळा. तू जेवढे वेळेस बोलशील तेवढे वेळेस बिना दाढी मिशीवाल्या तुला मी टार्गेट करणार. मग तुला काय करायचंय ते करून घे. एक मराठा दहा कोटी मराठा. जय शिवराय, जय जय शिवराय.